नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 31 डिसेंबर, वार बुधवार आणि हा वर्षातील शेवटचा दिवस आहे, म्हणजे या वर्षाचा अखेरचा दिवस. 2025 हे वर्ष संपून 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरावरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे शत्रू देखील तुमचा मित्र बनेल, सर्व तुमच्या मनासारखे घडेल. तसेच फक्त 24 तासात घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल आणि येणाऱ्या 2026 हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाईल. येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला 31 डिसेंबरला घरावरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून टाकायची आहे? हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच मी जेव्हा कधी पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी 31 डिसेंबरला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्रीपर्यंत तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय जे आहे ते करू शकता. परंतु आपल्याला उद्या बुधवारीच 31 डिसेंबरला हा उपाय करायचा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय जर आपण उद्या केला आपल्या घरात तर आपल्या घरात असलेली इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, शत्रू हे यासारख्या गोष्टी सर्व नष्ट होतील. येणारं नवीन वर्ष हे आपल्या प्रत्येकाला आनंदाचं, सुखाचं जावं यासाठी प्रत्येकाची हीच इच्छा असते आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सर्वांना हॅपी न्यू इयर असं म्हणत असतो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत असतो. कारण आपण एकमेकांना विश करत असतो, तुमचं पण नवीन वर्ष आनंदाचं जाऊ द्या, आपली सर्व इच्छा ज्या आहे त्या पूर्ण होऊ द्या. आणि आपली पण इच्छा अशी असते, आपली जे नवीन वर्ष आहे ते खूप आनंदात गेलं पाहिजे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मराठी कॅलेंडरनुसार आपण गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात करतो, म्हणजे गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतं. परंतु तरीसुद्धा इंग्रजी कॅलेंडरनुसार या महिन्यांनासुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. ज्या कॅलेंडरवरती आपल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या अवलंबून असतात आणि म्हणूनच आपल्याला वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागली असेल किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मक असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते घरातून बाहेर जाईल आणि आपल्या घरातील जेव्हा सगळ्या वाईट गोष्टी बाहेर जातात तेव्हाच आपल्या घरात चांगल्या गोष्टी घडत राहतात, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यामध्ये काय होतं की जे आनंदाचं वातावरण असतं ते आपल्या घरामध्ये निर्माण होतं. आता बघा, मागच्या वर्षीसुद्धा हा उपाय आपण केला होता. अनेक जणांना त्या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं होतं. त्यामुळे बघा, यावर्षी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातील स्त्रिया, पुरुष कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतं. जर घरातील स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. आता हे जे वर्ष आहे तर ते ज्यांना कुणाला सुखाचं गेलं असेल, त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडल्या असतील, काहींना दुःख संकट आली असतील, काही अडचणी आल्या असतील. कारण बघा, प्रत्येक माणसाचं त्याच्या कर्मानुसार जे फळ आहे ते मिळत असतं. त्या व्यक्तीच्या कर्मानुसार काही गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. जर आपण आपल्या आयुष्यामध्ये काही चुका केल्या, काही पापं केली तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला भोगावी लागतात. काही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तर काही वाईट गोष्टी आपल्यासोबत घडतात. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आणि सुखानंतर दुःख, दुःखानंतर पुन्हा सुख हे येत असतं. असा एकही व्यक्ती नाही की ज्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे, संपत्ती आहे म्हणून त्या व्यक्तीला कोणतंही दुःख नाही, संकट येत नाही, असं कधीच होत नाही. आपल्याकडे किती गडगंज पैसा असू, संपत्ती असू, तरी आयुष्यात काही ना काही दुःखही येतच असतात. या वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही वाईट घडलं आहे ते आपण धरून बसू शकत नाही. त्यामुळे पुढचं आपलं सगळं चांगलं व्हावं, येणारं नवीन वर्ष आपल्याला भरभराटीचं जावं, नवीन वर्षात आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, यासाठी आपल्याला हे जे उपाय आहे ते 31 डिसेंबरला करायचे आहेत. हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यात असणारे सर्व शत्रू जे आहेत ते दूर होतील आणि शत्रू देखील मित्र होतील. तसेच सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मनासारख्या घडू लागतील. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकटं सुरू आहेत तर तीसुद्धा निघून जातील. बऱ्याच वेळा बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला जळावृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात, चांगलं बोलतात, परंतु आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट असतं.
अशा लोकांची वाईट नजर आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत त्या येत असतात. आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती थांबून जाते. म्हणून तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नारळ लागणार आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 3 व्यक्ती असतील तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळं नारळ लागणार आहे. 3 व्यक्ती असेल तर 3 नारळ घ्यायचे आणि चौथा नारळ हा आपल्या घरासाठी घ्यायचा आहे. म्हणजे 4 नारळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमच्या घरात जेवढे सदस्य आहेत तेवढेच नारळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक एक्स्ट्रा नारळ तुम्हाला तुमच्या घरासाठी आणायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं, एक पिशवी घ्यायची जी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन ठेवायची. यानंतर एक नारळ हा आपल्या हातात घ्यायचा. नारळाची शेंडी समोरच्या दिशेला असेल अशा पद्धतीने हा नारळ हातात घ्यायचा. त्यानंतर आपल्या घरातील व्यक्तीला आपल्यासमोर उभं करायचं किंवा बसवायचं आणि यानंतर हा नारळ आपल्या हातात घेऊन घड्याळाच्या काट्याप्रमाणे 7 वेळा ओवाळून घ्यायचं किंवा उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर तो नारळ घराच्या बाहेर जी पिशवी ठेवली त्या पिशवीमध्ये टाकून द्यायचा. घरात यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, पुन्हा दुसरा नारळ घ्यायचा, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवायचा, पुन्हा तो नारळ तुम्हाला बाहेर जाऊन पिशवीत ठेवायचा, पुन्हा घरात येऊन हातपाय स्वच्छ धुवायचे. तिसरा नारळ देखील तुम्ही याच पद्धतीने करायचे आहे. मुलं असतील तर मुलांवरून देखील नारळ उतरवून घ्यायचे. यानंतर तुम्हाला काय करायचं, शेवटी जो नारळ असणार आहे तर तो घ्यायचा, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे ज्या पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने हा नारळ जो आहे तो 7 वेळा ओवाळून त्या पिशवीमध्ये ठेवायचा आहे. आता हे नारळ जे आहेत ते कोणी खाणार नाही तर अशा पद्धतीने ते नारळ टाकून द्यायचे आणि शक्य असेल तर खड्डा करून ते पुरून टाका, म्हणजे कोणी खाणार नाहीत. घरातल्या सदस्यांनी सुद्धा ते नारळ खायचे नाही. त्यामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा असते आणि नारळामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, आपल्या घरातील व्यक्तींमध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते ती आकर्षित करण्याचं काम करत असतं. म्हणून बघा, असे उतारे जे आहेत ते उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरावरून प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. घरातील स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, फक्त नारळ उतरवत असताना ज्या व्यक्तीवरून हा उपाय करत असतो त्याचं तोंड दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता बऱ्याच जणांना असं वाटतं नारळ हे खूप महाग आहे, परंतु हा उपाय तितकाच महत्त्वाचा आहे.
आपण इतर ठिकाणी भरपूर पैसे खर्च करतो, परंतु आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी आपण एवढं नक्कीच करू शकतो. अतिशय सात्विक असा हा उपाय आहे. म्हणून बघा, हा उपाय जो आहे तो स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. म्हणून उद्या 31 डिसेंबरला जो आहे तो आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता हे जे नारळ आहे ते बाहेर टाकल्यानंतर घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे, स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करायचा, कुलदेवीला नमस्कार करायचा आणि सांगायचं, हे देवा, माझ्या घरातील लोकांना कोणाची नजर लागली असेल तर ती जाऊ द्या, वाईट कृत्य आमच्याकडून झालं असेल तर क्षमा प्रार्थना करायची आहे, तुमच्याकडून काही चुकलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, माफी मागायची. चुका या प्रत्येक व्यक्तीकडून होत असतात, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत कोणताही माणूस हा 100% परफेक्ट नसतो, त्यामुळे चूक झाली असेल तर त्याची माफी मागायची आहे. आणि असा उतारा केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर जाते. तर अशा प्रकारे उद्या तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा ही याच वर्षी आपल्या घरातून बाहेर गेली पाहिजे आणि येणारं वर्ष आपल्याला सुखमय आनंदाचं जाईल, नवीन वर्ष भरभराटीचे जाईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. उपाय जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.